नमस्कार, मी दिपक बागल, भाजपा तालुका अध्यक्ष. नुकत्याच 2024 विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्रात आटोपल्या आणि त्या निवडणुकीमध्ये आपल्या शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात आपले नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार जयकुमार भाऊ रावल साहेब यांना शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात खूप मोठं मताधिक्य मिळालं. हे मताधिक्य मिळण्याचं अनेक कारण आहेत. त्यामध्ये भाऊंचा विकास तर आहेच, परंतु कामराज निकम सारखा गद्दार जयकुमार भाऊंना सोडून गेला आणि त्यामुळे लोक भाऊंशी जास्त जवळीक आले आणि मोठ्या मताधिक्याने भाऊंना विजयी केले. कामराज निकम पक्षाला सोडून गेल्यामुळे मी त्यावेळेस सांगितलं होतं की 5,000 मताधिक्य वाढेल, परंतु ते 5 नाही तर 50,000 वाढलं. परंतु मी आज या ठिकाणी हाच प्रश्न करण्यासाठी उभा आहे की कामराज निकम, तू ज्या नेत्याच्या जीवावर मोठा झाला, ज्या नेत्याने तुला उपाध्यक्ष पद, अनेक पदं दिले, त्या नेत्याच्या विरोधात जाऊन तू पक्ष सोडला, त्या नेत्याला अनेक खालच्या स्तरावर बोलला, परंतु माझं तुला आता ओपन चॅलेंज आहे की तुला पक्ष सोडून 6 महिने झाले, तू आम्हाला सोडून गेला. तुझे सोडून जाण्यामुळे आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला म्हणजे भाऊंना भरपूर मतदान मिळालं, परंतु तू ज्या पक्षाच्या जोरावर निवडून आला, तुझी पत्नी जिल्हा परिषद सदस्य पद आजही उपभोगते, त्या जिल्हा परिषद सदस्य पदाचा राजीनामा का दिला नाही, हा मला तुला प्रश्न आहे. तू आता जिल्हा परिषद भविष्यात तुला जर खरोखर तुझी ताकद पाहायची असेल, तुझं लोकांविषयी तुला प्रतिक्रिया घ्यायची असतील, तर तू खरोखर मर्द असेल तर जिल्हा परिषद सदस्य पदाचा राजीनामा दे तुझ्या पत्नीचा आणि निवडणुकीला सामोरे जा. मग तुला समजेल जयकुमार भाऊंची ताकद, भारतीय जनता पार्टीची ताकद. परंतु ते जिल्हा परिषद सदस्य पद तर सोड, मी तुला ओपन आजच्या घडीला चॅलेंज करतो की जिल्हा परिषद सदस्य तर तू होणार नाही, पण तू याच्यानंतर तू बामणे गावात ग्रामपंचायत सदस्य म्हणून सुद्धा निवडून येणार नाही, हे मी चॅलेंज करतो. आणि तुझ्यात खरोखर जर लाज असेल, तुला जर खरोखर वाटत असेल तर तू खरोखर राजीनामा दे आणि दोन हात आमच्याशी कर, म्हणजे तुझ्या लक्षात येईल की तुझी ताकद काय आहे, तुझी लायकी काय आहे. तू फक्त जयकुमार भाऊंमुळे मोठा होता, तुझं व्यक्तिशः कुठलंच कर्तृत्व नाही. आजपर्यंत तू ग्रामपंचायतमध्ये सुद्धा निवडलेला नव्हता, जिल्हा परिषद सदस्य फक्त जयकुमार भाऊंमुळेच झालेला आहे. म्हणून परत एकदा तुला चॅलेंज करतो की तू जिल्हा परिषद सदस्य पदाचा राजीनामा दे आणि मग बघू येणाऱ्या काळात जनता तुला काय धडा शिकवते.